नमस्कार, मी स्नेहलता काळे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या कार्यक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा रंग गुलाबी, आठवी माळ. मी माझी आठोळी सादर करीत आहे. सिद्धिदात्री महाअष्टमीला प्रगटलीस तू ग पार्वती. सिद्धिदात्री महाअष्टमीला प्रगटलीस तू ग पार्वती. अवतार अनेक धारण करी, रक्षण करती तुझीच आहे कीर्ती. अवतार अनेक धारण करी, रक्षण करती तुझीच आहे ग कीर्ती. करतात तुझीच आराधना, माळ माळून फुले कमळांची. करतात तुझीच आराधना, माळ गुंफून फुले कमळांची. शंखचक्र गदाधारी, रंग गुलाबी ग्वाही प्रेमाची. शंखचक्र गदाधारी, रंग गुलाबी ग्वाही प्रेमाची. माझा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास या व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.